नमस्कार सर्व ताईंचं दादांचा. आज आई करणार आहे काळी मटकी एकदम झणझणीत. हॉटेलमध्ये कसं रस्सा असते तसे. बघत राहा, हा व्हिडिओ खूपच मजेदार होणार आहे. आणि बघा, अशा पद्धतीने मटकी सुट्टी करून घेतलेली आहे. तिच्यामध्ये थोडे हरभरे, थोडे वाटाणे आहे. आणि बघा, अशा पद्धतीची मटकी चांगली मोड आहे. तिच्यामध्ये आता पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून ताजी ताजी झाली पाहिजे थोडीशी. हे बघा, कढईमध्ये हळद टाकलेली आहे. हे मसालाच ना?
कांदा लसूण.
कांदा लसूण मसाला आहे, तो आता मटकीसाठी वापरण्यात येणार आहे. आणि ताजा ताजा मसाला पण तयार करणार आहे, खोबरं घालून आणि कांदे घालून भुजेल. हे बघू शकतात, लाल मिरची ही जवळजवळ चांगला आहे, 1-1.5 चमचा टाकायची आहे. हा आपला कांदा कोथिंबीर मसाला टाकलेला आहे अंदाजानुसार, जेणेकरून तरी आली पाहिजे त्याला. आणि इकडे मटकी भिजते, चुलीमध्ये कांदे भुजताय. हे बघा, आता मीठ घेते आहे आई, अंदाजानुसार टाकायचं, जवळजवळ 1.5-1 चमचा टाका. बघा, आई आता टाकताय जवळजवळ 2.5-3 वगळे तेल. ते वगळीव राहतं, जेणेकरून तेल जास्त मोठे असते का ती कमी, त्याच्यामध्ये तेल किती राहतं. हे बघा, आता चुलीवरती ठेवलेले आहे आणि 3 कांदे भुजताय आणि 2 कांदे इथं भुजून झाले बघा. आणि आता व्यवस्थितपणे ते सर्व हा साहित्य हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मटकी उचलली आहे आणि आता ती कढईमध्ये टाकायची आहे. मग त्याच्यानंतर ती व्यवस्थित हलवून घ्यायला लागली. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर हे बघा, व्यवस्थित हलवून घ्यायची, परतून घ्यायची. त्याच्यानंतर पाणी टाकून वाफ दाबून ती ठेवायची आहे लगेच. हे बघा, अशा पद्धतीने पाणी टाका, वाफ दाबा थोडे वेळ 5-10 मिनिटं. बघा, चुलीवरती आता मसाला गरम गरम करून घेतला आहे तेल टाकून, कांद्याचा आणि खोबरं आहे त्याच्यामध्ये, धनाची बारीक पावडर करून घेतली ती टाकलेली आहे. आणि मस्तपैकी हा ताजा ताजा मसाला असतो. आता मटकी ऑलरेडी आपण शिजत ठेवली होती चुलीवरती, तिची वाफ दाबून बघा कशी झाली, तरी बिरी खूप मस्तपैकी आली. जवळ पण अशी मोडेल मटकी करू शकतात का तुम्ही. अजून आपल्याला कालवण घालायचे. आता हे बारीक करून आणण्यासाठी, अजून जास्त घटवण्यासाठी आई घेत आहे थोडी मटकी, जेणेकरून जास्त मटकी चव आली पाहिजे तिला. मिक्सरच्या भांडीमध्ये बारीक करून घेणार आता. आणि पुन्हा वाफ दाबलेले आहे मटकीचे.
आता आई सर्व साहित्य एका आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून घेत आहे, जेणेकरून बघा पहिल्यांदा थोडं थोडं आता सर्व एका वेळेसच जाते वाटतं ताटामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बारीक होऊन येणार आहे आणि लगेच आपला ताजा मसाला तयार होऊन आणि मटकीचं कालवण होणार आहे. हे बघा, आताच वाफ काढलेली आहे मटकीची आणि आता कालवण घालायचं आहे. आता कांदा, त्याच्यामध्ये धन, खोबरं, सर्व साहित्य मिक्स होतं ना, ते टाकलेलं आहे. बारीक करून आणलेलं होतं आईने आता मिक्सरमधून. एकदम काळी ताजी ताजी ताजे मसाल्यामध्ये भाजी होणार आहे घटघट. ही चुलीवरती आपली भाजी चालू आहे बघा. आता ही काही मिनिटातच होणार आहे, जेणेकरून आता खूप चुलीला जाळ लागलाय ना, तर व्यवस्थित हलवून घ्यायची हा ना. हे बघू शकतात मटकी तिच्यामधली.
मेंढ्याकडे लक्ष दे रे भाऊ.
अशा प्रकारे ही मटकी आहे. जवळजवळ आता ही भाजी आपल्याला 5-10 मिनिटं चांगली उकळून द्यायची. बघा, अशा पद्धतीने आपली मटकीची ताजी ताजी भाजी झालेली आहे, एकदम खायला स्वादिष्ट आणि आता चुलीवरती गरम होत झालेली आहे. आता तिला आरक उतरलेला आहे मटकीचा. अशी स्वादिष्ट मटकी तुम्ही जर बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.